नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. खरं सांगू का, आपल्या करिअरसाठी ठाम राहा पोरींनो, कारण आज जर तुम्ही तुमच्या पायावरती उभा राहिला नाही तर आयुष्यभर स्वतःची स्वप्न बाजूला सारून दुसऱ्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जगावं लागेल. लग्नानंतर अनेक संधी उपलब्ध होतील, पण खऱ्या अर्थानं लग्नाच्या अगोदर आलेल्या संधीचं सोनं जर आपण केलं तर आयुष्यभर एक एक रुपयासाठी तुम्हाला कोणापुढे हात पसरवण्याची गरज पडणार नाही. तुम्ही जर सक्षम असेल तर तुम्हाला एक समाजामध्ये मानपान आणि चांगलं स्थान प्राप्त होईल. म्हणून पोरींना माझी कळकळीची विनंती आहे, आज थोडे कष्ट घ्यावे लागतील, पण तुमचं उद्याचं आयुष्य उज्ज्वल जर घडवायचं असेल, स्वतःचं आयुष्य जर सुख समाधानाचं जगायचं असेल तर खऱ्या अर्थानं आलेल्या संधीचं सोनं करण्यासाठी आज तुम्ही कष्ट जर घेतले तर येणारा काळ हा तुमचा असेल हे मात्र नक्की. म्हणून सगळ्या मुलींना माझी विनंती आहे, स्वतःचं करिअर घडवण्यासाठी, स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी स्वतःच्या पायावर जर तुम्ही उभा राहिला तर तुमचं आयुष्य उज्ज्वल आणि समाधानकारी झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.